झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
चाकूर शहरातील उपक्रमशील विद्यालय म्हणून ओळख असलेल्या भाई किशनराव देशमुख माध्यमिक विद्यालयात काल मार्गदर्शन व सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत मकर संक्रांतीनिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानिमित्त 100 गडकिल्ले पार करणारी गिर्यारोहक शर्विका म्हात्रे हिच्या सत्काराचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. विद्यालयातील प्रांगणात सदरील कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सर्वप्रथम प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास अध्यक्षा म्हणून माहेश्वरी पाटील, उद्घाटक म्हणून ॲडव्होकेट PD Kadam, अनिताताई वलांडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून रामेश्वर पाटील, सज्जन कुमार लोणावळे, कपिल माखणे, अरविंद बिराजदार, नितीन रेड्डी, विजय बेलुरे, अजित पाटील कवेकर उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पशाल देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमास विशेष मार्गदर्शनासाठी आलेल्यांकडून सर्वप्रथम विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन झाले. यामध्ये प्रामुख्याने बसवराज कोरे, ज्येष्ठ साहित्यिक जालना व कवयित्री अनिताताई वलांडे यांनी मार्गदर्शन केले. महाराष्ट्रातील गडकिल्ले, त्यांचा इतिहास व इतर विषयावर त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. गडकिल्ले संवर्धन व गडकिल्ल्यांचे महत्त्व याबद्दल उपस्थितांचे त्यांनी लक्ष वेधले. उपस्थित मान्यवर यांनी सुद्धा मार्गदर्शन करून गिर्यारोहक शर्विकाचे अभिनंदन केले. कार्यक्रमाच्या शेवटी 100 गडकिल्ले पार करणारी गिर्यारोहक चिमुकली शर्विका म्हात्रे हिचा सर्व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शर्विकाचे करावे तितके कौतुक कमीच आहे. तिच्याकडून प्रेरणा घेण्यासारखी बाब असल्याचे कार्यक्रमाच्या अध्यक्षा माहेश्वरी पाटील यांनी अध्यक्षीय समारोपात वक्तव्य केले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम यांनी सुद्धा शर्विका फक्त 6 वर्षाची असून एवढ्या कमी वयात 100 गडकिल्ले पार करणे सोपी गोष्ट नाही. तिच्या धाडसाचे कौतुक केले पाहिजे. तिच्या आई वडिलांचेही त्यांनी या प्रसंगी बोलताना अभिनंदन व कौतुक केले. कार्यक्रमाचे आभार एडले सर यांनी तर सूत्रसंचालन नलमले सर यांनी केले.